Hi friends, good morning, शुभ सकाळ. तर चला, आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याचं कूट टाकून मेथीची भाजी. म्हणजे शेंगदाण्याचं कूट घ्यायचं, त्याच्यात 2-3 आपल्याला लागेल तेवढ्या मिरच्या घ्यायच्या आणि एवढी मी कोथिंबीर घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेते आणि मिरच्या पण धुवून घेते. तर चला, आपण याच्यात मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मिरचीचे तुकडे करून फिरवून घेणार आहोत. आणि ही कोथिंबीर पण मी याच्यात टाकणार आहे. तर चला, आपल्याला जिरं पण टाकून घ्यायचं आहे त्याच्यात. जिरं, शेंगदाण्याचं कूट, आपल्याला जेवढी घट्ट पाहिजे तेवढं शेंगदाण्याचं कूट घ्यायचं. तर मी लसूण घेते. तर बघा, मी निवडून ठेवलेला लसूण आहे, तर मी हा टाकते. चवीनुसार घ्यायचा लसूण, चवीनुसार लसूण. आणि मी एवढी मेथी घेतलेली आहे. आता हे आपण मिक्सरला काढून घेऊयात. याच्यात मी थोडं पाणी टाकलेलं आहे, हे बघा. आता ते बारीक दळून घेते मिक्सरला.
हे बघा, छान असं बारीक झालेलं आहे. ते कोथिंबीरमुळे जरा हिरवं दिसते, पण भाजी खूप टेस्ट लागते बरं का. हां, तर चला, आपली ही मेथीची भाजी आणि ह्या मेथीच्या भाजीचा मसाला तर बघा कसा वाटतोय. आता मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेते. मेथीची भाजी स्वच्छ धुवावीच लागते, कारण खूप माती वगैरे असते त्याच्यामध्ये. मेथीची भाजी धुवायला वेळ लागतो ना. मेथीची भाजी आपण ठेवलेली आहे तिथे धुवून. आता आपण याच्यात या भांड्यामध्ये गरम पाणी ठेवूयात भाजीसाठी. चल, मी आता गरम पाणी ठेवून घेते. बघा, गरम पाणी घेतलेलं आहे. तर आता गॅस चालू करते, गरम पाणी करून घेते. आणि इथे आपली मेथी पण धुवून झालेली आहे. गरम पाणी होईपर्यंत इकडं दूध पण तापतंय. चला, दूध पण तापलेलं आहे आपलं. गॅस बंद केला मी. आता गरम पाणी होते, तोपर्यंत आपण कढई घेऊया.
हे बघा, आपलं गरम पाणी झालेलं आहे. आता आपण तेल टाकून घेऊया. चला, आपलं तेल तापतंय तोपर्यंत आपण गप्पा करूयात. तर हो, अशी हिरव्या मिरच्यांची शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून अशी भाजी मेथीची कोणी कोणी बनवलेली आहे मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. कारण खूप छान लागते अशी मेथीची भाजी पण. कारण वेगवेगळी पद्धत असते. ही भाकरसोबत पण छान लागते ही भाजी. तर बघा, आता मी तेलात हा मसाला टाकून घेते. तेल आपले छान तापलेलं आहे. आणि तेल जरा छान तापलेलंच पाहिजे शेंगदाण्याच्या भाजीला, नाहीतर मग ती अशी उगरट लागते. शेंगदाण्याच्या भाजीला केव्हाही तेल तापू द्यायचं छानपैकी. मग असं काढून असं छान परतून घ्यायचा याला मसाल्याला.
हे बघा. थोडंसं तेल सुटेपर्यंत छान असं मसाला परतून झाला. मग त्यात आपली ही छान हिरवी हिरवी गार ही मेथी टाकायची. हे बघा, हिला असं छान परतून घेतलं की आपलं मगाशी गरम पाणी केलेलं होतं ना आपण, हे बघा, हे गरम पाणी असं थोडं मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं. म्हणजे हा जो राहिलेला मसाला असेल पण पूर्णपणे निघून भाजीत जातो. मग असं हलवून घ्यायचं परत. चला आता आपल्या भाजीत हे पाणी टाकून घेऊया. तर तुम्ही अशी आगळी वेगळी भाजी करूनच बघा. मेथीची तर आपण अशी सुकी मेथीची भाजी खातो किंवा मेथीचं पाणी पण करतो, पण ही भाकरीसोबत त्याच्यासोबत खूप छान लागते, चपात्यांबरोबर.
तर आपण हे थोडं पाणी टाकून देऊयात. चला, आता थोडी हळद आणि आपलं महत्त्वाचं म्हणजे मीठ राहिलेलं आहे. आपण आता थोडी हळद टाकून घेऊया. आणि मीठ. हे बघा. आता हिला छान मस्तपैकी शिजू द्यायची. शिजल्यानंतर तुम्ही नक्की आस्वाद घ्यायला या बरं का. तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा मला, कुणी कुणी असे या पद्धतीने भाजी बनवलेली आहे मेथीची. आता मीठ वगैरे, हळद वगैरे सगळं संपूर्ण टाकून झालेलं आहे आपलं. चला, आपली भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता आपली ही मेथीची भाजी. तर चला, तुम्ही काय काय बनवणार आहात आज, तेही मला सांगत जावा बरं का. कशी वाटली भाजी? तर चला, स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. Okay, bye bye. परत अजून एकदा गुड मॉर्निंग तुम्हाला. बाय.